ज्याचे गरजता पवाडे, ज्याचे गरजता पवाडे, कळी काढ पाया पडे. आवाज थोडा कमी करा ह्या साऊंड स्वराचा. तोहा पंढरीचा राणा, पुसा सहा चौअठरा जना. चिंतिता जयासी चिंतिता जयासी, भुक्ती मुक्ती कामारी दासी. तोहा पंढरीचा राणा, पुसा सहा चौअठरा जना. वैकुंठासी जावे, वैकुंठासी जावे, तुका म्हणे त्यांच्या नावे. तोहा पंढरीचा राणा, पुसा सहा चौ अठरा जना. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचे या, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. ज्ञानेश भगवान विष्णू, निवृत्तीर भगवान हरः, सोपान भगवान ब्रह्मा, मुक्ताख्या ब्रह्मचित्कला, संपाद्य ज्ञानंच विधाय भक्ती, विलोकितो येन समाधिराजः. वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. यस्य स्मरणमात्रेण मंदोऽपि विबुधायते, संतं तं परमोदारं वंदे बंकटस्वामिनम. अवघेची त्रैलोक्यानंदाचे आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन, शरण शरण एक नाथा, शरण शरण एक नाथा. पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला,
पायी माता ठेविला, पायी माता ठेविला, पायी माता ठेविला, पायी माता ठेविला.
हे शरण शरण एक नाथा, पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला ठेविला, पायी माथा ठेविला. शरण शरण एकनाथा, पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष, झालो दास पायाचा. विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव शक्ती मुक्ताबाई झेंडूजी महाराज, तोताराम महाराज, जगन्नाथ महाराज, महाराज, महाराज की जय. ज्याचे गरजता पवाडे, कडी काड पाया पडे, तो हा पंढरीचा राणा, पुसा सहाच वठराचना. चराचरामध्ये वास करणाऱ्या श्रीमंत संत आदिशक्ती मुक्ताबाई वैकुंठवासी प्रातस्मरणीय अखंड पायदळ वारकरी वैराग्यमूर्ती सद्गुरू जगन्नाथ महाराज अंजाळेकर पूजनीय बाबांच्या चरणी सेवा समर्पित करण्याकरिता सेवेकरिता प्राप्त असलेला अभंग जगद्गुरु श्री तुकाराम महाराज यांचा सुंदर असा नामाचा महिमा सांगणारा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. सेवा निमित्त आहे सांगणं वक्त्याचं आद्य कर्तव्य आहे. तापी मातेच्या पावन तीरावर वसलेला आपलं हे गाव भुसावळ, वैकुंठवासी सद्गुरू श्री धनजी महाराज भुसावळकर यांच्या समाधीने दैदिप्यमान असलेलं आपलं गाव भुसावळ. आणि या भुसावळ गावामध्ये परमादरणीय परमश्रद्धेय श्री राजेंद्र मुरलीधर भंगाडे यांच्या वयाची साठावी पार झाल्याच्या निमित्ताने, तसेच त्यामध्ये योगात योग आई वडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्त हा होऊ घातलेला सप्ताह. महाराज सुंदर असे सप्ताहाचं नियोजन केलेलं आहे. ज्यांनी हे नियोजन केलेलं आहे परम आदरणीय परमश्रद्धेय आमचे सौभाग्यवती सुरेखा राजेंद्र मुरलीधर पाटील, आमचे सागर राजेंद्र भंगाडे, राजेंद्र मुरलीधर भंगाडे, वैशाली सागर भंगाडे, मनस्वी लोकेश भंगाडे, सर्वच आमचे लोकेश दादा, कुमार प्रिन्स, वेदांश, सेजल, समस्त भंगाडे परिवार. आणि या तुकाराम नगरमध्ये हा सप्ताह सुरू आहे. मला वाटतं या सप्ताहाचा चौथा दिवस आहे. मला वाटलं पहिला दिवस आहे. मी यांना विचारलं तसं. खरं सांगू का, आजची सेवा माझी नाही, आजची सेवा माझी नाही. पण महाराज घडू नये ते घडलं. येथे नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती.
आले अवतार जीव किती.
आमच्या सद्गुरू जगन्नाथ महाराजांच्या परंपरेमध्ये अनेक काही निष्ठावंत घराणी आहे. त्या घराण्यापैकी एक घराणं आमचं गाळेगावचे आमचे राजूदादा राणे. फार मोठी सेवा महाराज, आंजाळ्यालाच नाही प्रत्येक ठिकाणी त्यांची महाराज सेवा आहे. मोठी या वारकरी संप्रदायात त्यांची सेवेचं कार्य आहे. आणि आमचे राजूदादा राणे यांच्या मातोश्री यांचं महाराज कालच वैकुंठ गमन झालं. त्यांची आमच्यावर फार मोठं सेवेचं ओझं आहे महाराज, फार मोठं त्यांचं प्रेम. आणि त्या प्रेमाच्या पोटी श्रीगुरु महाराजांना त्यांच्याकडे जावं लागलं आणि त्या निमित्तानं माझं येणं झालं. कसं आहे, वारकरी संप्रदायामध्ये गुरुतत्व प्रणाली महाराज असू द्या. बुवा अंजाड्याचे ना गुरु आले नाही, त्यांचा विद्यार्थी आला, काही फरक नाही महाराज, असू द्या. गोड असा अभंग आहे, गोड असे गाणारे वाजवणारे आहे. अच्छा, मला वाटलं तुम्हीच विनेकरी का काय? बरं बरं बरं, विनेकरी आहे हा, असं ना, असं वाटलं मला पंढरपुरात पुंडलिकाजवळच उभा आहे का काय. तुम्हाला पहिला असं वाटलं पुंडलिकाजवळ महाराज कीर्तन करतोय. आमच्या पुंडलिकाजवळ वासुदेवच वासुदेव आहे पंढरपुरामध्ये. गोड असं मृदंग वादन करणारे परम आदरणीय परम श्रद्धेय विशाल महाराज आडगावकर. सर्वच आमचा हा भंगाडे परिवार, आमचे बामनोदकर असतील, आमचे सुरतून आलेले असतील, सर्वच मंडळी सर्वांच्या चरणी विनम्र भावाने अभिवादन करतो. आमचे वासुदेव महाराज, आमची सगळी ही ताडकरी मंडळी, आमची श्रीराम मंडळ, श्रीरामनगर कोंडेवाडीतली सर्व भजनी मंडळी, सर्वच. आता सर्वांचं नाव आहे का हिच्यात? हां, श्री हरिभक्ती पारायण पद्माकर पाटील, हरिभक्ती पारायण सुरेश पाटील, हरिभक्त पारायण गणेश महाराज चोपडे, सर्वच ही मंडळी. आता मला काही सर्वांचं नाम विधान ज्ञात नाही, पण सर्वांच्या चरणी विनम्र भावाने अभिवादन करतो. या मंडळींना मी बरेच वर्षापासून भुसावळमध्ये पाहतोय. ही मंडळी आहे म्हणून भुसावळमध्ये कुठेतरी आज टाळ वाजतोय. नाही तर भुसावळमध्ये टाळकरीच नाही बुवा महाराज. भुसावळमध्ये माणसं भरपूर राहतात, पण टाळकरी वारकरी माणसं म्हणजे वारकरी आहे, पण इथं ताड घेऊन उभी राहणारी मंडळी. भुसावळ म्हणलं तर भुसावळच्या दोन गोष्टी कधी बदलत नाही. काय बदलत नाही? भुसावळमध्ये आले का भुसावळचा तापीचा पूल बदलत नाही. तिकून येताना तापीच्या पुलावरून आल्याशिवाय आम्हाला भुसावळमध्ये येता येत नाही. आणि भुसावळच्या ताडकरी असल्याशिवाय भुसावळमध्ये कीर्तनच होत नाही. विठ्ठल विठ्ठल. सर्वांच्या चरणी विनम्र भावाने अभिवादन करतो. ऐका, अभंग जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांचा आहे. प्रस्तुत अभंगात जगद्गुरु श्री तुकाराम महाराज तुम्हा आम्हाला भगवंताचा परिचय करून देतात. भुसावळकर मंडळी, तुम्हाला माझी भाषा समजते? बर. आपलं कीर्तन म्हणजे चालता बोलता मी प्रश्न विचारत जाईन, तुम्ही उत्तर देत जा. का हो?
तुकोबारायांना देवाची प्राप्ती झालेली आहे. तुकाराम महाराज म्हणतात आमच्या जीवनात आम्हाला भगवत प्राप्ती झालेले महात्मे तुकोबाराय. तुकोबारायांना देवाची प्राप्ती झालेली आहे. मग तुकोबारायांनी आपल्याला देवाची प्राप्ती करून द्यायला हवी का देवाची ओळख करून द्यायला हवी?
देवाची प्राप्ती.
आ प्राप्ती करून द्यायला हवी.
प्राप्ती आहे.
पहा बरं, पुन्हा पुन्हा मुद्दे बदलवू नका. लोक नाही तर असं आहे, ज्याचा झेंडा त्याच्या पक्षात, ज्याचा झेंडा त्याच्या पक्षात, तसं करू नका. आपल्याला देवाची काय झाली पाहिजे? प्राप्ती झाली पाहिजे का ओळख झाली पाहिजे? आ प्राप्ती झाली पाहिजे. बरं, काही लोक म्हणता प्राप्ती झाली पाहिजे, काही लोक म्हणता ओळख झाली पाहिजे. काय झालं?
दोन्हीपैकी
ऐका ऐका ऐका. एक कार्यकर्ता महाराज, मोठी मोदी साहेबांची सभा भरली आणि एक कार्यकर्ता स्टेजवरती चढला, स्टेजवरती चढला, स्टेजवरती चढला. मोदी साहेब आले, सगळ्यांना नमस्कार झाला, नमस्कार झाला आणि मोदी साहेब एका कार्यकर्त्याच्या कानात काहीतरी म्हणाले. मोदी साहेब म्हणाले, याला अगोदर तुम्ही स्टेजच्या खाली उतरवा. का हो? मोदी साहेबाची त्याला ओळख होती, प्राप्ती झालेली होती, पण त्याला काय नव्हती, एकमेकांची ओळख नव्हती.
ओळख.
महाराज समजण्याकरता दृष्टांत आहे का? काय झालं, जुन्या काळामध्ये लग्न व्हायची, आता सुद्धा होतात, पण जुन्या काळामध्ये स्वस्तात लग्न व्हायचे. महाराज जुना काळ, जुना काळ महाराज लग्न, महाराज एका मुलीला स्थळ आलेलं आहे, स्थळ आलेलं आहे, लग्न करायचं आहे, सगळ्यांची इच्छा आहे. पण महाराज शेवटी बाप आहे, बापाला वाटलं मुलीचं लग्न कसं होईल, लग्नाकरता काय पाहिजे?
पैसा
पैसा पाहिजे. महाराज घर म्हणतं बांधून पहा आणि लग्न म्हणते करून पहा, जुनी म्हण आहे आपल्या भागात.
करून
महाराज लग्न करायचं आहे, लग्नाकरता पैसा नाही. मग आता लग्न करायचं आहे, लग्नाकरता पैसा उभा करायचा आहे. मग तो आपल्या मित्राकडे गेला, अरे पाटील बुवा, मला वाटतंय माझ्या मुलगीचं लग्न झालं पाहिजे. अहो कोण आहे? म्हणे तो अमुक अमुक गावचा त्यांचा मुलगा आहे. काय करतो मुलगा? चांगल्या सर्व्हिसला आहे, मुलाला चांगला पगार आहे. अरे मग चांगला आहे की देऊन टाक मुलगी. अहो मुलगी देऊन टाक, सगळं खरं आहे, पण पैसा नाही. अहो किती किती अडचण आहे तुला? अहो मला वीस हजार रुपये पैसे पाहिजे. किती पाहिजे? वीस हजार पाहिजे. माझ्याकडून वीस हजार रुपये घेऊन जा, तुझ्या शेतात एकदाच हंगाम आला रे आला का माझे वीस हजार रुपये लोटून परत कर.
ठरलं महाराज, मुलीचं लग्न सुद्धा थाटामाटामध्ये झालेलं आहे. सर्व महाराज सगळी बोळवण झालेली आहे. आणि काय सांगा महाराज, त्याने शेतात केळी लावली. त्याला वाटलं ह्या वर्षी भरपूर केळी होईल, केळी झालं का आपण यांचे पैसे देऊन टाकू, असं त्याच्या मनामध्ये विचार आलेला आहे. पण काय सांगता महाराज, या वर्षाची काय परिस्थिती आहे. आमच्या भागात तर दोनशे रुपये क्विंटल केळी होती, इकडे काय कोणाच टांगा टाकीच्या पलीकडे कसं काय, इकडे केळीच नाही मला वाटते. महाराज केळीचा भाव घसरला, केळीचा भाव घसरला. जेवढी त्या केळी करता खर्च येत होता तेवढी सुद्धा त्याला महाराज मुद्दल पैसे सुद्धा मिळाले नाही हो. तो कर्ज बाजारी झालेला आहे, कर्ज बाजारी झाला. आणि महाराज तो म्हणू लागला, मुलीच्या लग्नाकरता वीस हजार रुपये घेतले होते, पण पैसे काही भेटत नाही, उलट आपल्यावर कर्जाचा बोझा बसलेला आहे, आता काय करायचं, आता काय करायचं. तर त्याच्या मित्राकडे गेला, पाटील बुवा मी तुमच्याकडून मुलीच्या लग्नाकरता वीस हजार रुपये घेतलेले आहे, वीस हजार रुपये घेतलेले आहे, पण ऐका माझं नुकसान झाल्यामुळे मी तुमचे वीस हजार रुपये काही देऊ शकत नाही, पण ऐका मला तुमच्या घरी कामाला ठेवा, जेणेकरून माझ्या कामाच्या मोबदल्यामध्ये तुमचे वीस हजार रुपये हळूहळू हळूहळू कापले जातील. मला काही तुमच्या कर्जाचं ओझं सहन होत नाहीये, मला तुमच्या घरी तुम्ही कामाला ठेवून घ्या. महाराज तो म्हणला काही अडचण नाही, हिवाळ्याचे दिवस आहे, शेतात भरपूर काम आहे, मी तुला कामाला ठेवतो. कामाला ठेवलेला आहे महाराज. आता थंडीचे दिवस आहे, शेतामध्ये गहू पेरलेला आहे. आता गहू पेरला, गहू पेरलेला आहे, आता शेतामध्ये गहू पेरलाय. आणि महाराज रात्रीची लाईट, तो पाणी भरतोय. रात्री भरपूर अशी थंडी पडलेली आहे. इकडे पडते ना थंडी? नाही? बरं बोलत चला. भरपूर अशी थंडी पडलेली आहे. त्याच्या हात हाताला काय म्हणतात तुमच्याकडे, असं वात येतोय. त्याला वाटलं आता जर शरीराला ऊब नाही भेटली तर आपण काही उभे राहू शकणार नाही. असू द्या, बसा तुम्ही, काही अडचण नाही. असं महाराज आता आपल्या शरीराला कुठेतरी ताप भेटला पाहिजे, आपण शेकोटी केली पाहिजे. शेतामध्ये ओस पडलेला आहे, दळ पडलेला आहे, दहा पंधरा काड्या जमा केल्या, एका ठिकाणी जमा केल्या. आता काड्या काही पेटत नव्हत्या, आता काड्या पेटवायच्या. आपल्या खिशामध्ये काळी पेटी आहे, पण आता काय पाहिजे? कागद पाहिजे. साधी सोपी गोष्ट आहे. आता कागद पाहिजे म्हणून तो सगळं शेताच्या बांधानं फिरू लागला. शेताच्या बांधानं फिरता फिरता शेताच्या बाजूने एक रस्ता गेला होता, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. महाराज तुम्ही काही खेडोपाडी फिरले का कुणास ठाऊक, जिथं जिथं प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते झालेले आहे, रस्ते झालं का लोक पाईपलाईन घेतात. जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत काही नाही, रस्ते झाले की लोक पाईपलाईन टाकतात.
महाराज अशीच एका ठिकाणी पाईपलाईन टाकली होती आणि तिथे खड्डा निर्माण झाला होता. एक व्यापाऱ्याची गाडी भरधाव वेगानं चाललेली आहे, इतक्या भरधाव वेगानं आहे त्या खड्ड्यामध्ये ती गाडी आदळली, गाडी निघून गेली, पण त्या गाडीतून एक बंडल खाली पडलं. महाराज त्या बंडलमध्ये दोन दोन हजाराच्या नोटा, त्या बंडलमध्ये महाराज त्या बंडलमध्ये शंभर नोटा, एका बंडलमध्ये पन्नास नोटा, एका बंडलमध्ये पन्नास नोटा, दोन हजाराचे महाराज त्या शंभर नोटा सापडल्या. किती रुपये झाले? आ
दोन लाख.
असं आहे, पैशावाल्या लोकांना लवकर हिशोब येते. असं महाराज तो माझ्यासारखा गरीब होता. महाराज मी दोन वर्ष झाले दोन हजाराची नोट पाहिली नाही. तुम्ही पाहिली का?
बंद झाली.
बंद झाले
बंद.
महाराज. तो माझ्यासारखा गरीब होता, मी दोन वर्ष झाले ते गुलाबी नोट पाहिलीच नाही, पाहिलीच नाही महाराज. त्याने पण ती नोट पाहिलीच नव्हती, त्याला माहीतच नाही ही नोट चलनामध्ये आणलेली आहे. महाराज त्याला वाटलं हे काहीतरी कागदाचं बंडल पडलेलं आहे. त्याने ते दोन लाख घेतले, आपल्या शेकोटीजवळ आला, दोन लाख मोकळे मोकळे केले, दोन लाख मोकळे मोकळे केले, इकून दहा लाख ठेवले, इकून एक लाख ठेवले. हाच म्हणताय तुम्ही का झोपले का जागी आहे? <laughs> तसं नाही महाराज, इकून महाराज त्याने एक लाख ठेवले, इकून एक लाख ठेवले, खिशामध्ये हात घातला, ती आग का आग पेटी काढली, आग काडी काढली महाराज. ती पेटी काढलेली काडी पेटी, ती पेटी अशी पॅन्टला घासली. असंच करता ना तुम्ही? हा ओली झाली की असंच करता ना शेतात? हा, म्हणजे तुम्ही शेती पाहिलेली आहे. महाराज ते काळी पेटी अशी पॅन्टीला घासली आणि ती पेटी पेटवली महाराज. आणि काय सांगता तुम्ही म्हणाले एवढ्या थंडीत त्याच्याकडे पेटी होती कशी काय? कारण तो त्या शंकर सोसायटीचा चेअरमन होता. असं महाराज आपला दिवा हवेमध्ये पेटणार नाही, पण त्या लोकांच्या हातची उदबत्ती विझत नाही, विझत नाही. महाराज एक माणूस दिंडीत आला आणि इकडे दिंडी होती आणि एका कोपऱ्यामध्ये जाऊन तो त्याचा तो कार्यक्रम सुरू. आणि इतक्या जोरात हवा मी त्याच्याकडे गेलो, म्हटलं भाऊ तुम्ही कोणची साधना केली? म्हणजे महाराज काय म्हणता? म्हटलं एवढी हवा चालू आहे तुमचं ते कसं काय पेटते? म्हणे महाराज याच्याकरता बी पुण्य लागते. म्हटलं मार माझ्या डोक्यात. महाराज काय सांगता, विनोदाचा भाग वजा करा. त्याने ते एक लाख इकून एक लाख तिकून लावलेले आहे. काळी महाराज शेकोटी पेटवली आणि तिथं मस्त अंग शेकत बसलेला आहे. माझा दृष्टांत संपला, माझ्या सिद्धांताकडे ऐका. त्याला गरज किती पैशाची होती हो?
वीस हजार.
प्राप्त किती झाले?
दोन
त्याने काही चोरी केली?
नाही.
अजिबात नाही महाराज. अनायासे त्याला महाराज ते दोन लाख रुपये प्राप्त झाले. पण प्राप्त झाले पण त्याला त्या दोन लाखाची काय नव्हती, दोन हजाराची ओळख नव्हती महाराज.
ओळख.
त्याला तसं आपल्यासोबत होऊ नये म्हणून तुकाराम महाराज देवाचा परिचय करून देतात. व्यवहारातही लोक परिचय करून देतात, परमार्थातही लोक परिचय करून देतात, राजकीय क्षेत्रात सुद्धा लोक परिचय करून देतात. प्रत्येक क्षेत्रामध्ये परिचय करून देण्याच्या पद्धती वेगळी आहे. मी आज आलो, मी सर्वात अगोदर माझाच परिचय करून दिला. मी जयेश महाराज आहे, मला गुरुवर्य महाराजांनी पाठवलेला आहे माझा परिचय. ज्यांच्या घरी मी गेलो, आमच्या लोकेश दादांनी मला सगळ्या घराचा परिचय करून दिला. हे अमुक आहे, हे टमुक आहे, हे हे आहे, ते आहे. मला त्यांनी काय करून दिला?
परिचय.
परिचय. महाराज हा झाला परिचय. पण ऐका, व्यवहारी माणूस सुद्धा परिचय करून देतो. मला आम्हाला रोज कीर्तनाला जाण्याचा प्रसंग पडतो. मग गेले का लोक आपल्याला बोलवत असतात, प्रेमाची मंडळी बोलवतात, गावातली मंडळी, कोणीतरी महाराज आलेत, कीर्तन केलेलं आहे, त्यांना आपण आपल्या घरी बोलवलं पाहिजे. मग लोक बोलवतात, महाराज तुमच्या आमच्या घराला पाय लावा. लोक असंच म्हणता ना, आमच्या पायानं काय होते कुणास ठाऊक, पण लोक असं म्हणतात. असं महाराज तुमचे पाय आमच्या घराला लावा. म्हटलं बरं, मी माझे पाय तुझ्या घराला लावतो. त्या माणसाच्या घरी गेलो आणि घरामधून एक मावशी हातामध्ये ते स्ट्रे असाच आणि तिच्यामध्ये दुधाचे कप आणले महाराज. दुधाचे कप आणले आणि महाराज दूध देताय, मी दूध घेतलं आणि त्या माणसाने मला प्रश्न विचारला, महाराज म्हटलं बोला, तुम्ही यांना ओळखता का? म्हटलं दादा मी तुमच्या गावात पहिल्यांदा आलेलो आहे, मी यांना काही ओळखत नाही. महाराज खरंच ओळखत नाही? म्हटलं दादा मी खरंच ओळखत नाही. यांचं माहेर माझ्या गावचं आहे का? म्हणे अजिबात नाही. मग मी काही यांना ओळखत नाही. म्हटलं ह्या कोण आहे? म्हणे महाराज हे आमचं भंगार आहे. पहा परिचय, पहा परिचय. भागाभागाचा परिचय वेगळा आहे. कुण्या भागात बायकोला लक्ष्मी म्हणतात, कुण्या बाय भागामध्ये बायकोला मिसेस म्हणतात. महाराज बीड भागात महाराज हे आमच्या कारभारी नाही असं सुद्धा म्हणतात. अनेक अनेक ठिकाणची पद्धती वेगळी आहे. मला तो परिचय मोठा लावण्यपूर्ण वाटला. म्हटलं ताई तुम्ही जर यांचं भंगार आहे तर हे तुमचं कोण आहे? म्हणे महाराज मी यांचं भंगार आहे आणि हे आमचं बाळदान आहे. विठ्ठल विठ्ठल.
ला ला ला.